CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुध्दचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले. या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन स्टाफ यांचं पथक तयार करून मोटरसायकल चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्यास आदेशित केलं. त्याच अनुषंगानं 14 जानेवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि त्यांच्या पथकातील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे आणि त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सांगली ते कवठेपिरान जाणाऱ्या रोडवर समडोळी फाट्याजवळ एक इसम यामाहा RX 135 चोरीची मोटरसायकल विक्री करण्यास येणार असल्याची माहिती मिळाली. या मिळालेल्या बातमीप्रमाणे समडोळी फाटा परिसरात जाऊन निगराणी करत असता एक इसम यामाहा RX 135 मोटरसायकलजवळ थांबलेला दिसला. त्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि पथकानं सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेतलं. नाव गाव विचारलं असता त्यानं नाव हर्षवर्धन रमेश वाघमारे, वयवर्ष 21, राहणार नवीन वसाहत गुरुद्वारासमोर सांगली असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळून पंचासमक्ष त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलीचा मालकी हक्काबाबत विचारणा केली असता हर्षवर्धन वाघमारेनं सांगितलं, त्याचे मित्र आर्यन दीपक मुलुंगे, ओंकार ऐवळे, राहणार नवीन वसाहत गुरुद्वार समोर सांगली यांनी काही दिवसांपूर्वी खणभाग नवभारत चौक इथून सदरची मोटरसायकल चोरी केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता आणखी एक चोरीची मोटरसायकल असल्याचं सांगून ती सांगलवाडी कदमवाडी जाणाऱ्या रस्त्यावर जुना डिग्रज रोडकडेला लावली असल्याचं कबूल केलं. लागलीच पंचासोबत त्यांनी मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता नमूद मोटरसायकल तिथं मिळून आली. या मिळालेल्या मोटरसायकलीबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता सांगली शहर पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरच्या मोटरसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केल्या. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.